शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप जण व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या ह्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, दराअभावी शेतकऱ्यांची सोयाबीन घरातच पडून आवक घटली, दर साडेचार हजारावर पोहोचेना. अवकाळीचा फटका, लसूण दोनशे पार, इतर भाजीपालेही महाग, सर्वसामान्यांना जगणे झाले अवघड. यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता, सज्ज राहण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा, तयारीसाठी दिली एकतीस मेची डेडलाईन. विमा भरला पंचावन्न हजार जणांनी, लाभ केवळ सातशे नऊ शेतकऱ्यांना. प्रधानमंत्री पीक विमा योजना निकषाचा आडसर ठरतोय डोकेदुखी. गावरान आंब्याला शेकडा पाचशेचा दर. सध्या कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. कापसाचे भाव खूपच कमी झाल्याचे चित्र आपल्याला दिसून येत आहे.